नमस्कार शेतकरी मित्रांनो, maza shetkari या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती अकोला प्रत लोकल किमान दर पाच हजार एकशे पंच्याण्णव, सर्वसाधारण पाच हजार पाचशे पंच्याहत्तर तर कमाल पाच हजार सातशे पाच व आवक चार हजार पाचशे तेरा क्विंटलची. त्यानंतर समोरची बाजार समिती अमरावती नऊ हजार नव्वद क्विंटलची आवक प्रत लोकल किमान दर पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार तीनशे चौऱ्याण्णव तर कमाल पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत लोकल सहा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची आवक किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास तर कमाल पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती प्रत लोकल तीन हजार क्विंटलची आवक किमान दर पाच हजार एकशे वीस, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पंच्याण्णव तर कमाल पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती प्रतचाफा एक हजार दोनशे सव्वीस क्विंटलची आवक किमान दर पाच हजार दहा, सर्वसाधारण पाच हजार दोनशे ऐंशी तर कमाल पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार तीन हजार सदोतीस क्विंटलची आवक प्रत लोकल किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार एकशे चाळीस तर कमाल पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पाचोरा बाजार समिती पाचशे क्विंटलची आवक प्रत चाफा किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार एकशे एकतीस तर कमाल पाच हजार तीनशे अठरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत काबुली दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार पाचशे तर कमाल आठ हजार तीनशे चौतीस रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती अकोला प्रत काबुली पंच्याऐंशी क्विंटलची आवक किमान दर आठ हजार पाच, सर्वसाधारण आठ हजार तीनशे पंचवीस तर कमाल आठ हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या maza shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.